बाय शिवम. आज आम्ही शेतात आलोय जेवण करायला.
अरे मी
इकडे बघ ना काय कर. दाखवून बटा.
शिवम.
चिमणे फुल किती मस्त असतात ना. तिथं आहे बघ, लॉटरी आहे पूर्ण. लॅपिस ते तिथे लॅपिस माइनक्राफ्ट मधले लॅपिस आहेत. लॅपिसची लॉटरी आहे.
समोर.
हा बघ, हा ते पुरा येल्लो.
हा कोण आहे? घेऊन घ्या. काढता येईल का? काढता येत असेल तर घ्या.
फोन देऊन द्या वाटलं असेल.
आपल्याला असं माहिती राहिलं हे नाही तर आपण ठेवून घेऊ पुढच्या वेळेस, पुढच्या वर्षी त्याला देऊ ना.
ईश्वर ईश्वर, गाडी कधी गाडी कुठे? सरक सरक.
कुठे गेलं ते? दादा.
वाटत बी नाही आपलं शेत आहे.
मग चालू याचं बघा अजून.
दुसऱ्या लोकांचं आहे.
काढू राहिली का?
नका.
पप्पा.
बाय.
बायनी हाय.
हाय.
आज पण आलोय आपण.
वरणच पडलंय ते, वरणच पडलंय.
कुठे गबरू काका चालला गेला का तिकडे?
दीदी.
तुमचा बी काका आहे, गबरू काका.
काका भाऊ.
गबरू बेटा.
पप्पांचा बेटा आहे. तुझा बेटा शिवमचा भाऊ.
अरे तिथे घाण मध्ये कुठे ठेवत आहेस?
त्यांचे पाय नका हे वगैरे अरे.
चांगली हास.
माझे वाले पोहे पडलेले आहेत, मी पोहे खाल्लेच नव्हते घरी.
काय त्याच्यात बघ उघड.
हा हा.
वरण आहे.
खाल्ला का? खाल्ले, चांगलं झालं मग.
पाणी दे हात धुवायला थोडेसे.
पप्पा म्हणा ना कांदा मिरची.
काय
<laughs>
नको, अजून नको म्हण.
अजून आज थोडी आज वरण भात आहे, तूप,
तूप आहे तूप.
ए, खाली
भात.
पडून जाईल ते, थांब.
नको टाकू, याच्यावर टाक. कस काय लावलेला आहे हा एवढा खच्चर?
शक्तिमान को दिया गया डबा. <laughs>
हम खोलते, शक्तिमान को दिया हुआ डब्बा हम खोलते. नजर मत लगाना.
एवढासा भात आणला.
तुझ्या पोळ्या आहेत.
नाही एवढा आणू, पूर्ण शेत भरून आणू.
भात एवढासाच आणला.
मीच खाईल भात आता, कोणीच खाणार नाही.
नाही, तिच्यात बी भात आहे, त्यात पोळ्या आहेत ना. उघडते का आप्पा?
ओय खाली पडून गेलो. पप्पा शक्तिमान शक्तिमान पप्पा शक्तिमान शक्तिमान पप्पा शक्तिमान शक्तिमान. राईस जिरा राईस जिरा
अरे बाप.
पाय काढ बाय.
इन this पोळ्या.
पप्पा.
शक्तिमान पप्पा तिथे घाण मध्ये नको ठेवा.
पाणी दे का हात धुवायला? नाही रे.
इन this पाणी आणि वरण there.
हा काय मस्त चालू आहे फ्रेंड.
अय पिऊ, मागे सरक. ते चपल्यांवर बसी दे.
नाही, मी चपल्यावर नाही बसणार.
मागे सरक ना थोडंसं अजून.
मम्मी दी सर्वंट.
सरक मागे अजून. सरक मागे सरक.
खाली सांडजो नको हा? कारण ते हे कपडा धुवायला कोण नाही आहे.
मी याच्यात काढणार.
आहेत ना मोठ्या मोठ्या ताटल्यांमध्ये घेते त्यांना.
द्या मला वरण पोळी.
काला दे का ते आणि पाणी तर दे पहिले मला हात धुवायला.
काय पाहिजे शिवम तुला?
हे
काय सांगतोय, हात धुवायला पाणी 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 पाणी.
पप्पा पोट दुखतंय.
ग्लास बी त्याच्यात त्या लहान पिशवीमध्ये.
पप्पा पोट
तू जारशी करून येतो तिकडे. अजून काय आहे का? लोणचं आहे, तूप आहे.
Part 2 of eating in village काय farm,
Farm house.
शेतात आहे,
open farm house.
शेतात आहेत आम्ही, शेतात.
का बरं मारते का मला?
कुठे मारलं रे?
डोक्याला मारलं ना तिने.
या जेवायला. आजचा बेत आहे डाळ भात, चवळीची भाजी, लोणचं आणि पोळी <laughs> आणि त्यावर साजूक तूप गरमागरम. हे बघ. आणि आज पिऊच्या आवडीचं जेवण आहे ना, म्हणून आज पिऊ, हा पिऊ जेवते.
आज पिऊ जेवते.
मागच्या वेळेस पिऊ जेवली नव्हती, कारण तिला जेवण जे होतं ते डाळ भात हवा होता. रविवारी डाळ भात पाहिजेच, नाही पिऊ?
शिवम बोलेल आता. शिवम काय खातो?
कसं आहे शिवम?
कसं बनवलं?
शिवम.
शिबू काय खातोय?
शिवम काय खातोय?
काय?
काय खातोय?
त्याला काय ऐकायला येत नाही.
काय आज जेवणात?
काय?
वरण भात, बट्टी.
भट्टी.
दाल बाटी.
काय आज जेवणामध्ये? तुला कळत बी नाही काय आहे तर. लोणचं आहे. बरं.